धुळे तालुक्यातील नेर येथे सालाबादप्रमाणे बैलपोळा सण उत्साहात साजरा करण्यात आला आहे. तसेच नेर गावातून बैलपोळा सणानिमित्त आपापल्या बळीराजा बैलांना सजवून धजवून रंग लावून त्यांची मिरवणूक काढतात. तसेच गावातील खाकी महाराज मारुती मंदिर बाजीनगर व नेर ते म्हसदी फाट्यावरील मारुती रायाच्या मंदिराच्या पाच वेळेस प्रदक्षिणा घालण्यासाठी बैलांना नेत असतात. तसेच नेर येथे उत्साहात बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी दरवर्षी बैलपोळा हा सण श्रावण अमावस्या दिवशी साजरा केला जातो. यावर्षी बैलपोळा दोन सप्टेंबर सोमवार रोजी साजरा करण्यात आला. तसेच बैलांना विविध रंगांच्या वस्त्रांनी आणि दागदागिन्यांनी सजवले होते. या दिवशी बैलांचे खांदे तुपाने किंवा हळदीने शेकले जातात. बैलांना गोड पुरणपोळीचा नैवेद्य देण्यात आला होता व सजवून त्यांची मिरवणूक देखील काढण्यात आली होती. नेर गावात दरवर्षी बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तसेच बैलपोळ्याचे महत्त्व म्हणजे बैलपोळा हा सण शेतकऱ्यांसाठी अत्यंत उत्साहाचा मानला जातो. तसेच बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा करतात व शेती मोठ्या प्रमाणावर बैलांवर अवलंबून आहे, म्हणून एक दिवस ग्रामीण भागातील लोक पोळा साजरा करून त्यांचे कौतुक करतात. या दिवशी बैलांची पूजा करतात व त्याची मिरवणूक काढली जाते. तसेच या दिवशी गोडधोड नैवेद्य दाखवले जातात. बैलांसाठी खास ठोंबरा, पुरणपोळी, कढी, भजे यासारखे वेगवेगळे पदार्थ तयार केले जातात. अहोरात्र कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याला साथ देणाऱ्या बैलांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याकरिता बैलपोळा हा सण साजरा करण्यात येतो. दरवर्षी श्रावण अमावस्येला म्हणजेच पिठोरी अमावस्येला बैलपोळा साजरा केला जातो. बैलपोळ्याला बैलाला खास सजवून गावातील मिरवणुकीत नेले जाते. या दिवशी शेतकरी बैलांकडून कोणतेही काम करून घेत नाहीत. तसेच नेर येथे बैलपोळा हा मोठ्या उत्साहात साजरा करत बळीराजांची मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी पाहण्यासाठी नेर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. M D T V news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.